मिरजेत विधानसभा आधीच महाविकास आघाडीच्या तिकिटासाठी नेत्यांची धडपड. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर जिल्ह्यातील चित्र बदललं. अपक्ष उभारून विशाल पाटील यांनी एक लाखाच्या मतांनी विद्यमान खासदार भाजपच्या संजय पाटील यांचा दणदणीत पराभव केला. त्यानंतर भावी आमदारांना विधानसभेचे डोहाळे लागलेत. तर आता मिरज विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसमधून आणि महाविकास आघाडीमधून इच्छुकांची संख्या लक्षणीय झाली आहे.
प्रत्येक नेता हा त्याची विधानसभेची कास बांधून आहे. काँग्रेसकडून सी आर सांगलीकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून बाळासाहेब होनमोरे, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून सिद्धार्थ जाधव यांनी तयारी सुरू केली. या तिघाही उमेदवारांनी गेले वर्षभर झाले विधानसभेची तयारी सुरू ठेवली, पण कोणाला महाविकास आघाडीकडून तिकीट मिळणार हे नशीबच ठरवेल. पण तिघांकडून जोरदार तयारी सुरू असल्याचं चित्र सध्या तरी दिसत आहे. तर तिन्ही उमेदवारांनी याआधी देखील विधानसभा निवडणूक लढवल्या आहेत, पण त्यांना पराभव स्वीकारावा लागला. काँग्रेसचे सी आर सांगलीकर यांनी बंड करून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून जवळपास पंचवीस हजार मते घेतली होती. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बाळासाहेब होनमोरे हे तीन टर्म निवडणूक लढवली, पण सुरेश खाडे यांच्यासारख्या तगडा उमेदवार समोर असल्याने तिन्ही वेळा त्यांना पराभव पत्करावा लागला. तर मागच्या टर्ममध्ये त्यांनी पासष्ट हजाराचे मताधिक्य घेऊन थोडक्याच मतांनी ते पराभूत झाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांनी काँग्रेसमधून उमेदवारी अर्ज दाखल करून तीस हजार मते घेतली होती. त्यानंतर त्यांनी आता काँग्रेसची साथ सोडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. त्यामुळे ते यावेळीही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून लढण्याच्या तयारीत आहेत. पण यांच्यापुढे भाजपचे सुरेश खाडे यांचे तगडे आव्हान स- सर्वांसमोर आहे. पण खासदार विशाल पाटील यांनी यावेळी मिरज मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात पंचवीस हजाराचं लीड घेतल्याने यावेळी खाडे यांना पण निवडणूक जड जाण्याची शक्यता आहे. पण या तिघांमध्ये आतापासून तिकिटासाठी मोठ्या हालचाली सुरू झाल्या असून मिरज मतदारसंघात तिघेही संपर्क वाढवण्यासाठी फिरत आहेत. पण विशाल पाटील कोणता निर्णय घेतील याकडेही मिरज सांगलीचे लक्ष लागून राहिलं आहे. महाविकास आघाडीकडून तरी तिकीट मिळवण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांच्या हालचालींना वेग आला असून पुढे कुणाला तिकीट मिळणार हे ज्याचे त्यांचे नशीब ठरवेल. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.